नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
गेल्या दोन दिवसापासून मुंबईतल्या आझाद मैदानामध्ये राज्यभरातले शिक्षक जे आहेत ते टप्पा अनुदानाकरता आंदोलनाला बसलेले होते. आमदार रोहित पवार यांनी काल संपूर्ण त्या शिक्षकांसोबत रात्र देखील काढली, आंदोलनामध्ये जसं सक्रियपणे सहभागी झाले, परंतु या सगळ्या आंदोलनामध्ये सक्रियरित्या भाग जो घेतला तो शिक्षकांसोबत अर्थात विधिमंडळात काम करणाऱ्या शिक्षक आमदारांनी. आपल्यासोबत ज्ञानेश्वर म्हात्रे आहेत, शिक्षक आमदार. ज्ञानेश्वरजी, तुम्ही देखील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली आणि शिक्षकांच्या समस्या ज्या आहेत त्या सांगितल्या. खरं तर टप्पा अनुदानाचा विषय होता, कारण टप्पा अनुदान संस्था चालकांना शाळांना न भेटल्यामुळे शिक्षकांचे पगार रखडलेले होते. आता मात्र तुमच्या आंदोलनाला यश आलेलं आहे.
चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसनुसार या सर्व शाळांना त्रुटी पूर्तता असतील, अंशतः अनुदानित असतील किंवा अघोषित शाळा असतील, या सर्वांना अनुदान घेण्यासाठी शासनाने आदेश काढला होता. त्या आदेशाची अंमलबजावणी गेल्या दोन अधिवेशनामध्ये झाली नव्हती. आम्ही सर्व शिक्षक आमदार पाठपुरावा करतो. माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शिक्षण मंत्री यांच्याशी सातत्याने आम्ही पाठपुरावा करून प्रयत्न करतो की लवकरात लवकर अनुदान कसं मिळेल, पण काही आर्थिक अडचणी होत्या, त्या संदर्भात तो तिढा काय सुटत नव्हता. परंतु परवा दिवशी जे उग्र आंदोलन झालं, राज्यातले दहा हजार शिक्षक त्या ठिकाणी आले होते आणि आम्ही सर्व शिक्षक आमदार त्या ठिकाणी रात्रभर त्यांच्यासाठी सातत्याने प्रयत्न करत होतो. माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याशी कॉन्टॅक्ट करून मुख्यमंत्र्यांनी आदरणीय मंत्री गिरीशजी महाजन साहेब यांना आझाद मैदानावर पाठवलं आणि आम्हालाही सांगितलं की म्हणजे काल कालची जी सभा होणार होती अकरा वाजता, ती सभा अकरा वाजता मी घेणार आहे, तुम्ही त्यांना आश्वासित करा. परंतु त्या ठिकाणचे आमचे आंदोलक शिक्षक होते ते काय थांबले नाहीत. काल आम्ही सर्वांनी सकाळी आल्या आल्या माननीय मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि त्यांना या सगळ्या गोष्टी समजावून सांगितलं की साहेब, आपल्या शिक्षकांकडे बघा, अनेक वर्षापासून त्रासलेले ग्रासलेले शिक्षक आहेत, त्यांना तुम्हीच न्याय देऊ शकता. आणि त्यांनी ते मनावर घेतलं आणि संध्याकाळी चार वाजता त्या सगळ्या आंदोलकांना बोलून त्यांनी स्वतः पोटतिडकीने स्वतः त्यांनी मांडलं की बाबा आपल्याकडे अशी अशी अडचण आहे, तरीसुद्धा मी हा विषय तुमचा मिटवतो आणि तो कसा मिटवायचा यासाठी प्रयत्न करू. आणि त्याकरता त्यांनी सांगितलं की अधिवेशन जे आहे हे अधिवेशन संपण्याच्या पूर्वी तुमचा निधीची तरतूद आहे ती निधी तरतूद मी अन्य ठिकाणून करून तुम्हाला चार सहा महिन्यामध्ये म्हणजे या जुलै पेडिन ऑगस्टपासून तुम्हाला पुढचा वाढीव टप्पा आम्ही देऊ आणि पुढं काही जे राहील तुमचं ते येणाऱ्या डिसेंबरच्या पुरवणी मागणीमध्ये मंजूर करू असं आश्वासित केलं. आणि त्यानंतर शिक्षकांचा आनंद जो होता तो गगनात न मावणार होता. याकरता आपण सगळ्यांनी, आपण स्वतःसुद्धा मीडियाने खूप पुढाकार घेतला होता, सगळी दखल घेतली होती. या सगळ्याच गोष्टीवर आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी शिक्षकांना खूप मोठा दिलासा दिला आहे, त्याबद्दल त्यांचे मी या ठिकाणी खूप खूप आभार मानतो.
परंतु अर्थमंत्र्यांकडे तुमच्या सगळ्या आमदारांचा रोख आहे का? ज्या पद्धतीने तुम्ही गेल्या अधिवेशनामध्ये सुद्धा टप्पा अनुदानाच्या संदर्भात आणि शिक्षकांच्या वेगवेगळ्या मागण्याच्या संदर्भात याच पायऱ्यांवरती तुम्ही आंदोलन केलेलं की शिक्षकांना आणि शिक्षक आमदारांना न्याय मिळत नाही, शिक्षक आमदारांच्या मागण्या देखील पूर्ण होत नाही, उपमुख्यमंत्री अर्थात अर्थमंत्री जे आहेत ते अजित पवार यांची भेट घेतल्यावर सुद्धा अर्थमंत्री आमचं ऐकत नाही अशा पद्धतीनं तुम्ही आंदोलन केलेलं होतं. या सगळ्या टप्पा अनुदानाच्या घोडं अर्थमंत्र्यांकडे अडलेलं का?
नाही, आम्ही अर्थ अर्थमंत्र्या अर्थमंत्र्यांना ज्यावेळेला भेटायचो त्यावेळेला ते आर्थिक तरतुदीच्या बाबतीत थोडेसे आम्हाला सांगत होते, तर त्यांनाही थोडं सगळ्या गोष्टी बघाव्या लागत होत्या. पण त्यांचं म्हणणं आहे की आम्ही तिघं जर एकत्र बसलो तर काहीतरी मार्ग निघू काढू असं त्यांचं म्हणणं होतं. पण त्याकरता आम्हाला सातत्याने पाठपुरावा त्या ठिकाणी करावा लागला आणि तो पाठपुरावा काल यशस्वी झाला असं मला वाटतं. आणि मुख्यमंत्र्यांनी स्वतः मनावर घेतलं. आता ते दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी, सर्व वित्त अधिकाऱ्यांशी ते ऑलरेडी बोललेले आहेत की कुठल्या खात्यातून कसे आपल्याला हे जे पैसे आहेत या पैशाची कशी तरतूद करता येईल, हे त्यांनी काल तरतूद करण्यासंदर्भात अगोदर चर्चा केली होती आणि त्याप्रमाणे त्यांनी ते आश्वासन दिलं आहे. सरकारने सरकारमध्ये असलेल्या सगळ्या मंत्र्यांना ते विश्वासात घेऊनच हा विषय पूर्ण करणार आहेत. आणि शिक्षक जे अनेक
परंतु झारीतलं शुक्राचार्य कोण आहे? शिक्षकांच्या मागण्या एवढ्या वर्षापासून प्रलंबित आहेत, त्या कोण अडवून कोण ठेवतंय? शासनामध्ये असे कोणते अधिकारी आहेत की थेट ते शिक्षकांचं, राज्यभरातल्या शिक्षकांचं टप्पा अनुदान रोखण्याचं काम करतायत किंवा कोण मंत्री आहेत? तुम्ही नावं घेत नाही आहात, परंतु आता तुमचं उग्र आंदोलन झाल्यावरतीच तुम्हाला यश प्राप्त होतंय. त्यामुळे जर एखादा प्रश्न शिक्षकांचा प्रलंबित राहिला तर तो सातत्याने उग्र आंदोलन करूनच सोडवायचं का?
झारीतलं शुक्राचार्य असं म्हणता येणार नाही, परंतु ह्या सगळ्या राज्य कारभार चालवत असताना शासनाला सगळ्या गोष्टी बघाव्या लागतात. त्यामुळे सगळी आर्थिक तरतूद ही व्यवस्थित करावी लागते, घडी बसवावी लागते आणि त्याकरता वारंवार त्यांनी आम्हाला तेच सांगितलं की ही आर्थिक घडी विस्कळीत होता कामा नये. त्याकरता कारण हा पगार जर आज चालू केला तर तो पुढे सातत्याने द्यायचा आहे, म्हणून त्याकरता लागणारी तरतूद ही व्यवस्थित झाली पाहिजे. एक महिन्याचा पगार देऊन होणार नाही, तर तो पगार बारा महिन्याचा द्यावा लागणार, त्याच्या पुढे पुढचा टप्पा द्यावा लागणार आहे, त्यांना शंभर टक्क्यापर्यंत न्यायचं आहे, या सगळ्या गोष्टी कराव्या लागणार आहेत. म्हणून आर्थिक तरतुदीचा थोडासा विषय होता, पण ती आर्थिक तरतूद आता माननीय मुख्यमंत्र्यांनी कशा पद्धतीने करायचं हे ठरवलेलं आहे. म्हणून खरोखरच मी स्वतः या सगळ्या शिक्षकांच्या वतीने माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार, त्यानंतर खास करून संकटमोचन ज्यांनी खूप प्रयत्न केले आमच्यासाठी, आमच्या शिक्षक बांधवांसाठी आझाद मैदानावर आले, माननीय मुख्यमंत्र्यांना समजून सांगितलं, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना समजून सांगितलं की आपल्याला अनुदान दिलं गेलं पाहिजे आणि त्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने आम्हाला यश आलं ते गिरीशजी महाजन साहेब आणि शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेब यांचे लाख लाख आभार या ठिकाणी मी मानत आहे.
धन्यवाद, तुम्ही आमच्याशी बातचीत केली. ज्ञानेश्वर म्हात्रे होते. त्यांचं म्हणणं असं आहे की शिक्षकांनी ज्यावेळेस उग्र आंदोलनाला सुरुवात केली त्या उग्र आंदोलनाचा परिणाम झाला आणि शिक्षकांना टप्पा अनुदान जो आहे तो मिळालेला आहे. या सगळ्या संदर्भात मुख्यमंत्र्यांचे ते आभार मानतात. परंतु प्रश्न असा आहे की शिक्षकांचे अनेक प्रश्न आहेत आणि ते प्रश्न सोडवण्याकरता त्यांना वारंवार आंदोलनाचं हत्यार उपसावं लागतं उपसावं लागणार का, हाच सवाल या निमित्ताने उपस्थित होताना आपल्याला पाहायला मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट योगेश.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.